या जन्मात चांगलं कर्म, पुढच्या जन्मात चांगलं फळ. मला सांगा, मंदिरात झोपणं चांगलं कर्म आहे, मंदिरात झोपणं चांगलं कर्म, पण हरिपाठाचा टाइम झाला आणि मंदिरातून निघून जाणं हे वाईट कर्म आहे. मंदिरात झोपणं हे चांगलं कर्म आहे, पण हरिपाठाच्या वेळेला मंदिरातून निघून जाणं हे वाईट कर्म आहे की नाही? अहो महाराज, काही काही माणसं असे दिवसभर देवळात झोपतात. ऐका बरं का, दिवसभर देवळात झोपतात, हरिपाठाचा टाइम झाला रे झाला तर निघाले गावात. अशी पापी आहेत महाराज. बरं, गावात गेलं तर घरी जावं ना, मंदिरातून निघाला तर घरी जावं ना, तो घरी नाही जातो, स्टँडवर. मग आता स्टँडवर गेला तर शांत बसावा नाही महाराज, कुटाळा चालू. सुंदरांना नाही झेपू, मनसारांना नाही गेला भेटला, तात्याची सून बाळातीन झाली. मग मला का बरं माहिती पडायला नाही? परत झोपायला कुठे जातो तो? झोपायला कुठे जातो? त्याला माऊलीचा पुरावा माझा नाही. नामासे विन्मुख तो नर पापिया, हरी विना ठावया न पगे होय. महाराज, ज्याला देवाच्या नावाचा कंटाळा आहे का, त्याच्यासारखा दुसरा पापी या जगामध्ये दुसरा कोणी नाही. लक्ष देऊन ऐका, तुम्ही जसं कर्म तसं फळ. हरिपाठाच्या वेळेला निघून गेला ना, तुला फळ बरोबर भेटेल. तुम्ही जसं कर्म कराल तसं फळ. कोंबडी खाणं चांगलं कर्म आहे का वाईट कर्म आहे? कोंबडी खाणं चांगलं कर्म आहे की वाईट कर्म आहे? अहो बोला ना, कोंबडी खाणं वाईट कर्म आहे. आणि जे खातात ते, आता लक्ष देऊन ऐका, कोंबडी ही नर्तकी होती. कोंबडीचा इतिहास सांगतो, लक्ष देऊन ऐका. कोंबडी ही नर्तकी होती, इंद्राच्या दरबारात नाचत होती. कुठं? इथं नाही, स्वर्गात. इंद्राच्या दरबारात नाचत असताना तिनं मद्यपान केलं होतं. मद्यपान केल्यानंतर इंद्राच्या दरबारात नाचायला लागली, नाचताना तोल गेला. इंद्रानं तिला शाप दिला, जा तू मृत्यूलोकी कोंबडी होशील. पाच पोतं धान्यावर जर सोडलं तर ते पीस करून खाशील. दहा माणसाच्या जेवणावर जर सोडलं तर ते जेवण दूषित करशील. साधा प्राणी नाही महाराज तो. गार खाते कोंबडी, काय खाते? पुढे सांगू, आपण जर सकाळी उठल्यानंतर जर कोंबडीची विष्ठा जर तुडवली, आपण कोंबडीची विष्ठा जर आपण तुडवली, आपल्याला ब्रह्महत्येचं पातक लागतं महाराज. साधा प्राणी नाही. अजून पुढे सांगू, पोरग जर संडासला बसलं त्याच्या मागे कोंबडी हजर, त्याला काही पुरा कार्यक्रम कोणी करू देत नाही. आणि तीच कोंबडी कोण खात? मग पोराच्या मागेच बसा ना, विठाला विठाला. जसं कर्म तसं फळ. कोंबडी खाणं वाईट कर्म आहे, फळ तुम्हाला या जन्मामध्ये कोंबडी सोडली, पुढच्या जन्मी तुम्हाला कोरड्याची फळ. लक्ष देऊन ऐका, या जन्मात तुम्हाला आता जसं कर्म तसं फळ. आपल्याला यावं लागतं, देवाला आणावं लागतं. विठाला विठाला. आता देवाला आणावं लागतं, आपल्याला यावं लागतं. आता संत येतात कशा करता? उदरावया आलो वाटा आ, ओ, उजळावया आलो वाटा. ए उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. ए उजळावया आलो वाटा, उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. कशासाठी? याच्यासाठी. कशासाठी आले? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाचे. हे बोलिले ऋषी. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाचे, बोलिले जे ऋषी सार्थ भावे वरदा. कशासाठी? मार्ग दावणी केले आले दयानिधी. दयानिधी संत ते संत आपल्याला या मृत्यू लोकामध्ये मार्ग दाखवण्यासाठी आले. कशा करता आले? याच्यासाठी आले की बाबा हो, या मृत्यू लोकामध्ये आपण जन्म घेतला, जन्म घेतल्यानंतर या नरदेहाचं सार्थक करा महाराज, कारण हा नरदेह पुन्हा पुन्हा नाही महाराज, खूप दुर्लभ आहे. मी नाही सांगत, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, यामध्ये दुःख यातना, यामध्ये दुःख यातना. तुम्ही वासुदेव वासुदेव नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना महाराज संत सांगतायत, नरदेह दुर्लभ आहे, सगळ्यांना मिळाला, पशु पक्ष्यांना मिळाला, किड्याला मिळाला, परंतु अक्कल फक्त दोन पायाच्या माणसाला दिली. नरदेह सगळ्यांना आहे, परंतु अक्कल नावाचा प्रकार फक्त दोन पायाच्या माणसाला दिली. महाराज या कलियुगामध्ये अशी एक पागल माणसं निर्माण झाली, अशी बावळट झाली. ते काय म्हणतात? हा, या कलियुगामध्ये देव नाही. काय म्हणतात ते? कलियुगात देव नाही. मला सांगा, पन्नास आंधळे एकत्र आले. पन्नास आंधळे एकत्र आल्यानंतर पहिल्या आंधळ्याने दुसऱ्याला सांगितलं, काय या पृथ्वीवरती सूर्य उगवतो का? दुसरा म्हणाला, बावळट झाला का तू? सूर्य कधी उगवत असतो का? तिसरा म्हणाला, तुम्ही दोघंही बावळट आहे, सूर्य कधी उगत पण नाही आणि उगणार आहे. मला सांगा, यांच्या म्हणण्याला किंवा नाही म्हणण्याला सूर्य उगवणार नाही? सूर्य उगवणार नाही का? नाही उगवणार. उगवत हे किती पण म्हटले तरी सूर्य उगवणार आहे. मला सांगा, हवा आहे, हवा आहे, दिसते का? माझ्यावर शंका असेल नाक तोंड दाबून धरा दोन मिनिटं. हवा आहे, दिसतात का? दिसते का? नाही दिसत. इलेक्ट्रिक तारेमध्ये करंट आहे, दिसतं का? परत माझ्यावर शंका असेल तारांना हात लावून चेक करा. हवा आहे पण दिसत नाही. इलेक्ट्रिक तारेमध्ये करंट आहे पण दिसत नाही. मग जसे हवा आहे दिसत नाही, तारेमध्ये करंट आहे दिसत नाही, तसा तो प्रभू परमात्मा सर्व ठिकाणी व्यापलेला आहे, परंतु तो प्रभू परमात्मा कोणाला दिसत नाही. विठाला विठाला. हो, अहो महाराज, लक्ष तपी योगी संन्यासी बमबम करणारे शहाण्णव शहाण्णव वर्ष तप करतात. किती? शहाण्णव वर्ष तप. एका तपाला बारा वर्ष लागतात. मोजा, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी. किती झाले? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी. किती झाले? आता एका अन्नाचा अभ्यास करण्याकरता बारा वर्ष, बारा आठे शहाण्णव वर्ष तप करा मग भगवत प्राप्ती करा. होईल का आपल्याकडे शक्य नाही? महाराज, आपण संसारातील माणसं आहोत. अहो, यांचा कुठेतरी थाट लागतो. शहाण्णव वर्ष तप केल्यानंतर भगवान प्रभू परमात्मा आहे असं यांना भास होतो. आपण कुठे गेलो? आपल्याला फक्त भक्ती करावी लागेल. विठाला विठाला. महाराज, यांचा ताळमेळ बसत नाही, आपला कुठे लागतो? आपण भक्तीच्या माध्यमातून आपण भगवंतापर्यंत भगवंतापर्यंत आपण पोहोचू शकतो. संत आपल्याला मार्ग दाखवत आहे. काय दाखवत आहे? मार्ग दाखवतोय. कोणत्या पद्धतीचा मार्ग? बाबा हो, या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो. जन्माला आल्यानंतर आपण नरदेहाचं सार्थ करा. भगवंताला आपल्याला काय काय दिलं? डोळे दिले, हात दिले, कान दिले, नाक दिलं, तोंड दिलं, पाय दिलं आणि हृदय दिलं. आता डोळे कशा करता दिले? भगवंताचा.
हो दिले महाराज, डोळे दिले कशा करता? भगवंताचं स्वरूप पाहण्याकरता. तोंड दिलं कशा करता? भगवंताचं नामस्मरण करण्याकरता. हात दिले कशा करता? भगवंताच्या भजनामध्ये टाळी वाजवण्याकरता. पाय दिले कशा करता? भगवंताची वाणी करण्याकरता. आणि हृदय दिलं कशा करता? भगवंताला आपल्या हृदय मंदिरामध्ये साठवण्याकरता.
हृदय केल्या आता विठ्ठल कोंडीला धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला धरिला पंढरीचा चोर.
एवढं सगळं भगवंताने दिलं कशा करता? कशा करता दिले? डोळे दिले, हात दिले, काय दिले, याचा काहीतरी आपण चांगला उपयोग केला पाहिजे. चांगल्या कामासाठी आपण उपयोग केला पाहिजे. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा तुकोबारायांच्या गाथेतील अभंग चार चरणात आहे. आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला उपदेश करताय, हे मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर भगवंताला आपल्या हृदयामध्ये कशासाठी साठवावं? अभंगाचं पहिलं चरण.
साठविला हारे, साठविला हारे, साठविला हारे, साठविला हारे, साठविला
त्यांची सरली येण धार झाला सफल व्यापार. भगवंताला महाराज हा नरदेह दिला आपल्याला कशा करता? भगवंताला हृदयात साठवण्याकरता. आता लक्ष देऊ नाही का? आता तीन प्रश्न आपल्या समोर उत्पन्न होतात. पहिला प्रश्न, तो भगवान प्रभू परमात्मा एवढा मोठा असताना आपल्या हृदयामध्ये बसत का? दुसरा प्रश्न, तो भगवान परमात्मा आपल्या हृदयामध्ये असताना आपल्याला साठवण्याची काय गरज? तिसरा प्रश्न, कोणी कोणी या भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवलं? भगवंताला हृदयात कोणी कोणी साठवलं? त्याचा पहिला नंबर लागतो अतुलित बलधामम हेम विलापदेहं जनु जवन कृशानु ज्ञानिनामाग्रगम्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपती प्रिय भक्तं वातजातं नमामि. हनुमंतराय, हनुमंतरायाने हृदयामध्ये भगवंताला साठवला. दुसरं माझ्या सावतोबा नामदेव महाराजांना ज्ञानोबारायांना ज्या वेळेला अहंकार झाला होता, आम्ही भगवंताजवळ राहतो, भगवंताची सेवा करतो, सगळ्या काही गोष्टी करतो, आमच्यासारखी सेवा कोणी करू शकत नाही, पुढे होणार नाही. देवाला अहंकार थोडा तरी चालत नाही. एवढा जर राहिला तो बघा एवढा वाट करतो. अहंकार नाहीसा करण्याकरता अरण्यमध्ये गेले, सावतोबांनी आपल्या हृदयात साठवला. पहिले हनुमंतराय आणि दुसरा सावतोबा. आपल्या हृदयात देखील देव आहे. आता जर मी तुम्हाला सांगितलं आपल्या हृदयात देव आहे, काढून दाखवा, नाही का देव? नाही नाही. अहो देव आहे म्हणून आपण आहे. आपल्या हृदयामध्ये आत्मा आहे, परमात्मा आहे. लक्ष देऊ नाही का? अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, तुम्ही ब्रह्म आहे. काय? मी ब्रह्म आहे. तो ब्रह्म म्हणजे आपल्या, लक्ष देऊ नाही का? तो भगवान प्रभू परमात्मा आपल्या हृदयामध्ये जर राहिला नसता तर आपण राहिलो असतो का इथं? काय सांगतो, लक्ष देऊ नाही का? भगवंतानं सृष्टी निर्माण केली. सृष्टी निर्माण केल्यानंतर आपण त्याच्या हृदयामध्ये असतो, तो आपल्या हृदयामध्ये. आपण आपल्या हृदयामध्ये तो भगवान प्रभू परमात्मा आहे म्हणून आपण असं आहे. विठाला विठाला. भगवंताला हृदय साठवायचं, हृदयामध्ये साठवायचं. कोणत्या पद्धतीने? मार्ग कोणत्या पद्धतीचा आहे आपल्याकडं? पहिली गोष्ट भगवंताचं नामस्मरण. नामस्मरणाच्या माध्यमातून आपण त्या भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवू शकतो. भावभक्तीने आपण त्या, एक लक्षात ठेवा, भगवंताजवळ काय सांगतोय, भगवंताजवळ तुम्ही कितीही पेढे चढवा, कितीही लाडू चढवा, तो भगवान प्रभू परमात्मा तुमच्यावरती प्रसन्न कधी होईल? ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये भाव राहील त्या देवाबद्दल, तेव्हा. मी नाही सांगत, भावे विना देव न कळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, गुरुविन अनुभव. भावे विना देव न कळे. काय सांगायचे? भाव कसा देव, देव कसा भाव, जशी करणे तशी करणे. मला सांगा, इकडे देवळामध्ये बारा ठिकाणी गण लावतो, तिकडे बाहेर गेल्यानंतर कुत्र्याला लाथा मारतो, देव कसं होईल? काही जण दीड तास देव सांगतात. किती? दीड तास. बारा ठिकाणी गंध लावतात आणि इकडे गावात आल्यानंतर दुसऱ्याला शिवाय देतात. खरंच तो परमात्मा प्रसन्न होईल का? प्रभू परमात्मा प्रसन्न होईल का? आपला भाव आहे का देवाबद्दल? देवाबद्दल भाव आहे का मंदिरात गेल्यानंतर?
मनी नाही भाव मने देव मला पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव मागायचा भरता नाही.
हो, खऱ्या भावने आपल्याला देव प्राप्त होणार नाही. आपला भाव जितका खरा तितका भगवान प्रभू परमात्मा आपल्याला प्रसन्न. लक्ष देऊन ऐका. आता या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, संत देखील जन्माला आले. आपल्याला काय पाहिजे देवाप्रती? भाव. काय पाहिजे? भाव. आता लक्ष देऊन ऐका, आपल्याला स्वप्न पडतं. काय पडतं? स्वप्न. आपल्या स्वप्नामध्ये आपल्याला स्वप्न काय पडतं? आपण गाडी घेतली, फोर व्हीलर घेतली, बंगला बांधला, हे आपलं स्वप्न. पण एक लक्षात ठेवा, संतांचं स्वप्न काय माहितीये का? माझं नाही, संतांचं. पांडुरंग दाने, पांडुरंग माने, जगती स्वप्ने पांडुरंग. पांडुरंग ध्याने, पांडुरंग म्हणे आणि जागृती स्वप्ने पांडुरंग. कधीही पहा तुम्ही, संतांचा फक्त तीन गोष्टींमध्ये वेळ जातो, वाया जातो. एक शिंक, जांभळी, खोकला. एवढा तीन गोष्टींमध्ये वेळ वाया जातो. बाकी त्यांचा वेळ कुठं वाया जात नाही. त्यांचा सर्वस्व वेळ वाया जातो म्हणजे ते वाया घालतात ते म्हणजे भगवत नामस्मरण, नामचिंतनामध्ये. विठ्ठला विठ्ठल. हो, हा त्यांचा वेळ वाया तिथं जातो. आपला धंदा काय आहे? दुकान चालव ना, दुकान चालवणं आपला धंदा आहे. संतांचा व्यवसाय काय? दिना रजनी हाती डंका, गोविंदाचे पोवाडे. त्यांचा धंदा एक ते भगवंताचं नामस्मरण, नामचिंतन. विठोबा रखुमाई.
संतोष गारोळे, संतोष गायकवाड. चला चला, संतोष गारोळे या लवकर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, उमापती महादेव की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.